ज्या पद्धतीमध्ये ग्रामपंचायतीमध्ये टॅक्स होता, किंबहुना त्याच्यापेक्षा दुप्पट जर आकारला गेला तर महापालिका निश्चितपणे सगळ्या सर्व सुविधा या ठिकाणी पुरू शकते, असा पूर्ण विश्वास आम्हा सर्व मंडळींना या ठिकाणी आहे. आणि आमची विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना, नगर खातं त्यांच्याकडे आहे, त्याचप्रमाणे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना की आपण फार जागरूकतेने या ठिकाणी काम करत आहात. आमची विनंती आहे आपल्या मंडळींना की तुम्ही काही करून हा जो जिजिया कर ज्या पद्धतीमध्ये लावलेला आहे हा पूर्णपणे कमी करून ज्या पद्धतीमध्ये पूर्वी गावं गेलेली आहेत तशाच स्वरूपाचा टॅक्स या ठिकाणी लावावा ही विनंती. आज प्रत्येक कुटुंब आपल्या असणाऱ्या प्रॉपर्टी ज्या आहेत त्या जतन करून त्याच्यामधून जे काही उत्पन्न मिळतंय याच्यावरती उदरनिर्वाह लोकांचा चाललेला आहे. पण ज्या पटीमध्ये टॅक्स आकारला जातोय त्याचा अर्थ असा आहे की प्रॉपर्टी आता सांभाळायचं अवघडच, परंतु त्याच्यापेक्षा दुप्पट टॅक्स शासनाला भरावा लागतो.
अच्छा, म्हणजे ज्या पटीत टॅक्स आकारला जातो त्या पटीत सुविधा तुम्हाला दिल्या जात नाही, हा एक आक्षेप आहे.
सुविधा तर अजिबातच नाहीये.
बरं.
पूर्वी ग्रामपंचायतीमधल्या ज्या सुविधा होत्या त्याही आज त्या तशाच चालू आहेत. त्याच्यामध्ये वेगळ्या त्या तशाही स्वरूपाच्या अजून नाहीयेत. आणि आत्ताचा जो काही प्रश्न आहे की ज्या पद्धतीच्या डेव्हलपमेंट झाले पाहिजे, आज जाऊन बरेच दिवस झाले तसं काही नाही. ज्या रोडला 10 फुटाचे रोड आहेत तिथं 10 मीटरचे पोल उभे केले, स्ट्रीट लाईट अनेक महिने त्या ठिकाणी लाईट नाहीत, दिवे सुद्धा लावलेले नाहीत. मी काही संवाद लोकांशी साधत असताना असं लक्षात आलं की ज्या बारीक बारीक रस्ते आहेत तिथं पोल उभे आहेत, त्याच्यात दिवे नाहीत. टेंडर प्रोसेस चालू आहे, लवकरच होईल असं म्हणतात, पण तसं काही नाही.